सोलापूर जिल्ह्यातील सहा शाळा व धाराशिव जिल्ह्यातील चार शाळातील 1200 विद्यार्थ्यांना गंमत ज्ञान ॲक्टिव्हिटी बुक वाटप दिनांक 17 फेब्रुवारी 2024 रोजी बालाजी अमाईन्सच्या होटगी रोड येथील कार्यालयात बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी सर यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मार्गदर्शन करताना बालाजी अमाईन्स व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी सर यांनी गंमत ज्ञान पुस्तकांमुळे मुलांचा वेळ मोबाईलवर कमी होईल, मुले या पुस्तकामधील खेळामध्ये रमतील, या कारणाने त्यांच्या ज्ञानात भर पडेल, तसेच कुठल्याही विषयावर निरीक्षण व त्या वस्तूकडे बघण्याचा वेगळा दृष्टिकोन निर्माण व्हावा याकरिता प्राथमिक शाळेतील मुलांना सध्या 1200 पुस्तकांचे वाटप करण्यात आले. यास मिळणारा प्रतिसाद व शिक्षकांचा फीडबॅक पाहून पुढील काळात जास्त पुस्तकांचे वाटप करण्याचा विचार आहे, असे त्यांनी सांगितले. प्रारंभी बालक पालक गंमत ज्ञान पुस्तकाबद्दल श्री विनायक जोशी सर यांनी माहिती व शिक्षकांना पुस्तकातील 24 ॲक्टिव्हिटी बद्दल माहिती दिली. सर फाउंडेशनचे सिद्धाराम माशाळे सर यांनी हे पुस्तक मुलांना ज्ञानवाढीसाठी व मुलांना हसत खेळत कोडी सोडवायचे अभ्यासाचे हे पुस्तक उपलब्ध करून दिल्याबद्दल बालाजी अमाईन्सच्या सर्व संचालक मंडळ व बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी सरांचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मजरेवाडी येथील राचेटी सर यांनी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तामलवाडी येथील ज्ञानेश्वरी शिंदे मॅडम यांनी ग्रामीण भागातील शाळा सहभागी केल्यामुळे याचा मुलांना फायदा होईल, असे विचार त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास बालाजी अमाईन्सचे CSR विभाग प्रमुख मल्लीनाथ बिराजदार सर उपस्थित होते. तसेच सर्व शिक्षक बाळासाहेब वाघ सर, प्रकाश राचेटी सर, सिद्धाराम माशाळे सर, गुणवंत चव्हाण सर, पिंपळा खुर्द, ज्ञानेश्वरी शिंदे, ज्ञानेश्वरी शिंदे मॅडम तामलवाडी, वाघमारे सर पिंपळा बुद्रुक, प्रक्षाळे मॅडम, मोरेश्वर मॅडम शिंगडगाव, प्रतिमा जाधव मॅडम निंबगी, विविध शाळांमधील सर, विद्यार्थी व बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर उपस्थित होते.